आता बातमी एका पालघरच्या वृद्ध महिलेची. पालघरमधल्या या वृद्ध महिलेनं राज्य सरकारच्याकडे इच्छा मरणाची मागणी केलेली आहे. वडिलोपार्जित जमिनीची दलालानं परस्पर विक्री केल्याचा आरोप या महिलेनं केला आहे. विशेष म्हणजे महसूल विभागाकडे वारंवार पत्रव्यवहार करूनही न्याय मिळत नसल्याचं तक्रारकर्त्या महिलेचं म्हणणं आहे.
ती म्हातारी आई माझ्या दारात मरणाच्या दारात आलेली आहे, तर तिला न्याय मिळावा. परत बाहेरच्या रोहित राऊतने ती नावावर खोटी खोटी कागदपत्र करून नावावर करून घेतलाय. तर आम्ही त्या एक महिन्यापूर्वी वाणगावला तक्रार केली, त्या लोकांनी आमची काय कंप्लेंट घेतली नाही. तर ते मला तिकडनं फोन आलेला का तुला पैसे देतात माघार पण घे असं, पण माझी जमीन मला परत मिळावी आणि रोहितवरती गुन्हा दाखल व्हावा अशी माझी इच्छा आहे.